हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर या आज माझ्या एक 4 ते 5 चपात्या उरल्या होत्या आणि आता त्या चपात्यांचं काय करायचं हा प्रश्न होता. आणि शिळ्या चपात्या खायलाही नको म्हणतात सगळे. तर मी त्यापासून हा एक स्वीट डिशचा प्रकार बनवते की सगळ्यांनी अगदी आवडीनं खाल्ला, म्हणजे चपात्या कशा संपल्या हेही समजलं नाही. तर त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चपात्यांचे तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरला बारीक करून घेतले. तर बघू शकता असे टाईप आपल्याला ते चपाती बारीक बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला. पॅन गरम झाला की त्यामध्ये घातलेले आहे एक वाटी साखर. तर याच वाटीनं 2 ते 2.25 वाट्या ते चपातीचा चुरा भरलेला होता आणि मी त्याच्या अर्धी म्हणजे 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. तर मी त्यामध्ये पाणी वगैरे काही एक घातलेलं नाही आहे. तर आता ती साखर आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. थोडक्यात त्याचं कॅरमल करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता अशी मधून मधून दिसते अजून साखर शिल्लक. तर आपल्याला ती सगळी वितळून घ्यायची. तर हळूहळू आपण असं एक सलग हलवत राहिलो की नंतर ती मेल्ट होते. तर बघू शकता आता ती साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे अगदी छोटी वाटी, अर्धी वाटी आहे ती पण, तर दूध घातले. तर म्हणजे साधारणतः 4 ते 5 चमचे दूध असेल हे. तर ते घालून मी ते सगळं छान असं मिक्स करून घेतले. त्यानंतर घातलेले आहे वेलची पूड. तर 1-1.5 चमचा मी वेलची पूड घातली आणि ते सगळं छान असं मिक्स करून झालं की नंतर त्यामध्ये घातलेला आहे हा चपातीचा चुरा. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी 2 वाट्या चपातीच्या चुऱ्यासाठी 1 वाटी साखर घातलेली होती. तर कोणाला जास्त गोड आवडतं किंवा कोणाला अगदी लाईटली, तर त्या प्रमाणात तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि दूध थोडंसं घातलं की त्याने कसं सॉफ्ट बनतं एकदम असा. तर मी त्याचा हलवा बनवते आहे थोडक्यात. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि आता ते मी एक सलग मिक्स करून घेतलं आहे. साईडनं वगैरे जो काही चपाती लागलेली आहे ती मी काढून घेतली आणि छान अशी मिक्स करून घेतली. तर आता बघू शकता बऱ्यापैकी आपला हलवा रेडी झालेला आहे. तर तो मी काढून घेते एका बाउलमध्ये. तर अगदी साधी सिंपल आणि म्हणजे सर्वांना आवडेल अशी डिश आहे आणि पौष्टिक आहे थोडक्यात. हा साखर सोडली तर पौष्टिकच आहे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा यूज करू शकता. आणि त्यानंतर शेवटी मी त्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. तर ही उरलेल्या चपातीपासून बनवलेली हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय बाय, thank you.